नमस्कार मित्रमैत्रिणींनो, तिळगुळ घ्या आणि गोड गोड बोला. संक्रांत स्पेशलमध्ये आज आपण बनवणार आहोत मऊ खुसखुशीत तिळाची वडी. अर्धा किलोच्या अचूक प्रमाणात ही रेसिपी मी आज तुमच्यासोबत शेअर करत आहे. व्हिडिओमध्ये वाटीने आणि वजनी प्रमाण सांगितलेलं आहे. व्हिडिओमध्ये काही अशा टिप्स अँड ट्रिक्स दिलेल्या आहेत जेणेकरून परफेक्ट अशी तुमचीसुद्धा वडी या पद्धतीने तयार होईल. तर पाहू शकता तुम्ही, वडी छान मऊसूत झालेली आहे, कडक झालेली नाही, चिवट झालेली नाही. महिना ते दोन महिने तुम्ही जरी या वड्या ठेवल्या तर या इतक्या छान खुसखुशीत आणि चविष्ट लागतात. तर चला आपल्या रेसिपीला सुरुवात करूया. तिळगुळाची वडी बनवण्यासाठी मी घेतलेले आहेत अर्धी वाटी शेंगदाणे. गॅसवरती अगोदरच जाडबुडाचा तवा गरम करण्यासाठी ठेवलेला होता. तवा किंवा कढईचा तुम्ही वापर करू शकता. अर्धी वाटी शेंगदाणे आहेत, हे आपण मीडियम फ्लेमवरती एकसारखे खमंग होईपर्यंत भाजून घेणार आहोत. ग्रॅममध्ये पाहायचं झालं तर शेंगदाणे शंभर ग्रॅम आहेत. शेंगदाणे भाजताना हाय फ्लेमवर न भाजता मीडियम किंवा लो फ्लेमवरतीच भाजा, जेणेकरून ते आतपर्यंत छान खरपूस आणि खमंग भाजले जातात. या पद्धतीने शेंगदाणे भाजून घेतले तर वडी दोन ते तीन महिने जरी राहिली तरी ती खराब होत नाही, त्याचा वास येत नाही. तर या ठिकाणी आपण शेंगदाणे पाच ते सहा मिनिट मीडियम फ्लेमवरती छान असे भाजून घेतलेले आहेत. हे आता आपण एका पसरट ताटामध्ये काढून घेऊयात आणि थंड होण्यासाठी साईडला असेच ठेवूयात. आता त्याच पॅनमध्ये एक वाटी पांढरे तीळ काढून घ्यायचे आहेत. या ठिकाणी मी पॉलिश तीळ न घेता अनपॉलिश गावरान तीळ घेतलेले आहेत. ग्रॅममध्ये हे तीळ दोनशे ग्रॅम आहेत आणि वाटीने एक वाटी आहेत. तीळ भाजताना आपल्याला मंद आचेवर म्हणजेच लो फ्लेमवरती भाजायचे आहेत. तर या पद्धतीने एकसारखे हलवत आपल्याला तीळ भाजायचे आहेत, जेणेकरून तीळसुद्धा छान आतपर्यंत खमंग भाजले जातात. तर तीळ भाजण्यासाठी आपल्याला जास्त वेळ लागत नाही, दोन ते तीन मिनिटांमध्ये मंद आचेवर तीळ छान असे भाजले जातात. तर या ठिकाणी तुम्ही पाहू शकता तीळ छान असे भाजत आलेले आहेत. अजून एक मिनिटभर आपण तीळ भाजून घेऊयात. छान खमंग असे तीळ आपण मंद आचेवर तीन ते चार मिनिट भाजून घेतलेले आहेत. हे आता आपण एका पसरट ताटामध्ये काढून घेऊयात आणि थंड होण्यासाठी ठेवूयात. शेंगदाणे थंड झाल्यानंतर याचे आपण टरफलं काढूयात आणि हे शेंगदाणे मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घ्यायचे आहेत आणि याचं मिक्सरला कूट करून घ्यायचं आहे. कूट करताना जास्त बारीक न करता थोडंसं मध्यम ठेवायचे आहे, किंचित याची जाडसर भरड ठेवायची आहे. खूप जास्त जाडसर देखील ठेवायची नाही, नाहीतर वडी एकसारखी कट होत नाही, ती तुटू शकते. तर या ठिकाणी आपण मिक्सरला शेंगदाण्यांचं कूट करून घेतलेलं आहे. हे आता आपण ताटामध्ये काढून घेऊयात.
आता आपण तीळ बारीक करून घेऊयात. तीळ बारीक करताना आपल्याला थोडी काळजी घ्यायची आहे. मिक्सर चालू बंद करत आपल्याला तिळाचं कूट करायचं आहे. तर या पद्धतीने कूट केल्यामुळे या ठिकाणी तुम्ही बघू शकता अख्खे तीळसुद्धा याच्यामध्ये शिल्लक राहिलेले आहेत. तर या पद्धतीने मिक्सर चालू बंद करत तुम्हीसुद्धा तिळाचं कूट तयार करून घ्या. आता तयार केलेलं तिळाचं कूट आपण शेंगदाण्याच्या कुटावरतीच काढून घेऊयात. दोन्ही एकत्र करून मिक्स करून घ्यायचं आहे. अशा पद्धतीने तीळ बारीक केल्यामुळे वडीमध्ये तीळ अख्खेसुद्धा दिसतात आणि विडी वडी दिसायला छान दिसते आणि खातानासुद्धा तिळाचा छान असा क्रंच लागतो. तर या पद्धतीने आपण दोन्ही मिक्स करून घ्यायचं आहे. आता ज्या भांड्यामध्ये आपण वडी थापून घेणार आहोत त्या ताटाला किंवा त्या ट्रेला, प्लेटला आपल्याला या पद्धतीने तुपाने छान असं ग्रीस करून घ्यायचं आहे, जेणेकरून वडी छान अशी पटकन निघेल. परत एकदा आपण तोच पॅन गॅसवरती ठेवलेला आहे. त्याच्यामध्ये अर्धा चमचा तूप काढून घ्यायचं आहे. तूप घातल्यामुळे वडीला छान चकाकी येते आणि वडी खुसखुशीत होण्यासाठी मदत होते. यासाठी अर्धा चमचा तूप घातलेला आहे. खूप जास्त देखील तूप घालायचं नाही. तर या ठिकाणी आपण एक वाटी गच्च भरून बारीक चिरून घेतलेला गूळ घेतलेला आहे. साध्या गुळाचाच मी वापर केलेला आहे. तुम्ही केमिकल विरहित गूळसुद्धा वापरू शकता. तर गुळाचं प्रमाण घेताना आपल्याला जेवढं आपण तीळ आणि शेंगदाणे घेतलेले आहेत तेवढ्याच प्रमाणात गूळ घालायचा आहे. ग्रॅममध्ये आपण गूळ तीनशे ग्रॅम घेतलेला आहे. दोनशे ग्रॅम तीळ आणि शंभर ग्रॅम शेंगदाण्यांसाठी आपण तीनशे ग्रॅम गूळ वापरलेला आहे. तर दोन्ही आपल्याला समप्रमाणात घ्यायचं आहे. एवढं साधं सोपं आपल्याला लक्षात ठेवायचं आहे. तर दोन चमचे या ठिकाणी मी पाणी घातलेलं आहे, जेणेकरून गूळ पटकन वितळेल. मंद आचेवर आपल्याला गूळ छान असा एकसारखा हलवत वितळवून घ्यायचा आहे. तिळगुळाची मऊसूत वडी बनवण्यासाठी या ठिकाणी आपल्याला कुठल्याही प्रकारचा गुळाचा पाक बनवायचा नाही. तर गूळ फक्त आपल्याला मंद आचेवर छान असा शिजवून घ्यायचा आहे. गुळाला एक छान अशी उकळी काढायची आहे. तर गूळ कितपर्यंत शिजवायचा आहे किंवा किती वेळ शिजवायचा आहे हे व्हिडिओमध्ये तुम्हाला मी अगदी सोप्या पद्धतीने सांगणार आहे, जेणेकरून वडी छान मऊ आणि खुसखुशीत होईल, बिलकुल ती कडक आणि चिवट होणार नाही. तर या ठिकाणी तुम्हाला गूळ वितळल्यासारखा दिसत आहे, पण अगदी बारीकसर गुळाचे खडे अजून शिल्लक आहेत. यासाठी गुळाला आपल्याला अजून थोडा वेळ शिजवायचा आहे.
आता व्हिडिओमध्ये तुम्ही बघू शकता गुळाला छान अशी उकळी आलेली आहे, गूळ वरती छान असा फेस आलेला आहे. तर इथपर्यंतच आपल्याला गूळ शिजवून घ्यायचा आहे. याच्यापेक्षा जर आपण गूळ जास्त शिजवला तर गुळाची वडी मऊ खुसखुशीत न होता ती चिवट होऊ शकते, कडक होऊ शकते. तर मऊ वडीसाठी आपल्याला याच्यापेक्षा जास्त गूळ न शिजवता लगेचच आपल्याला याच्यामध्ये तिळाचं कूट आणि शेंगदाण्याचं कूट मिक्स करायचं आहे. आता गॅसची फ्लेम लो ठेवलेली आहे, गॅस कुठेही वाढवलेला नाही. हे सर्व साहित्य आपल्याला व्यवस्थित आणि पटपट मिक्स करायचं आहे. गॅस बंद करायचा आहे आणि तूप लावलेल्या ताटामध्ये हे मिश्रण काढून घ्यायचं आहे. ताटावरती मी थोडेसे पांढरे तीळ पसरवून घेतलेले आहेत. वडी थापण्यासाठी या ठिकाणी मी पसरट बुडाची वाटी घेतलेली आहे. वाटीला थोडंसं तूप लावून घ्यायचं आहे, जेणेकरून ती वडीचं मिश्रण वाटीला चिकटणार नाही. तर या पद्धतीने एकसारखी वडी थापून घेतलेली आहे. जाड पातळ ज्या पद्धतीने तुम्हाला वडी हवी असेल त्या पद्धतीने थापून घ्या. तर एकसारखी वडी या ठिकाणी आपण थापून घेतलेली आहे. हलकी कोमट असताना लगेचच वडी आपल्याला कट करायला घ्यायची आहे, जेणेकरून ती व्यवस्थित कट होईल. थंड झाल्यानंतर वडी व्यवस्थित कट होणार नाही, यासाठी हलकी कोमट असतानाच वडी कट करून घ्या. तर स्क्वेअर शेपमध्ये या ठिकाणी मी वडी कट केलेली आहे. तुम्ही बघू शकता बिलकुल ही तुटलेली नाही, याचा भुगा झालेला नाही. तर मस्त अशा सर्व वड्या मी कट करून घेतलेल्या आहेत. साईडची वडी या ठिकाणी आपण पाहूया, छान मऊसूत झालेले आहेत. वड्या अजून हलक्या कोमट आहेत. तर आता या वड्या आपण काढून घेऊया. तुम्ही बघू शकता अगदी इझिली वड्या निघत आहेत, कुठेही वडी तुटत नाही, याचा भुगा झालेला नाही, चुरा झालेला नाही. परफेक्ट अशी मऊसूत तिळाची वडी तयार झालेली आहे. आत्ताच इतकी सुंदर दिसत आहे आणि चवीला सुद्धा मऊ आणि खुसखुशीत झालेली आहे. तर नक्की करून पहा. तर या पद्धतीने आपण आता उरलेल्या सर्व वड्या पाहू काढून घेऊयात. वडीला आलेले टेक्स्चरसुद्धा तुम्ही बघू शकता, अगदी मस्त दिसत आहेत वड्या. तुम्ही सुद्धा या संक्रांतीला या पद्धतीने वड्या करून पहा. तर उरलेल्या सुद्धा वड्या मी तुम्हाला काढून दाखवणार आहे, जेणेकरून तुमच्या लक्षात येईल की वडी बिलकुल तुटलेली नाही, याचा भुगा होत नाही. तर आता या ठिकाणी वड्या छान थंड झालेल्या आहेत, हे आता आपण काढून घेऊयात. बघू शकता तुम्ही छान अशा वड्या निघत आहेत. तुम्ही सुद्धा या वड्या बनवा, कशा झाल्या ते कमेंट करून सांगा. आवडले असतील तर लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. आज वेळात वेळ काढून तुम्ही ही रेसिपी पाहिली त्यासाठी खूप खूप धन्यवाद. लवकरच भेटूया छान साध्या सोप्या आणि स्वादिष्ट रेसिपीसह. तोपर्यंत स्वस्त राहा, मस्त राहा, आनंदी राहा, असे छान छान पदार्थ खात राहा.